नागपुरातल्या डागा रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. प्रसूती दरम्यान कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करताना डॉक्टरांच्या चुकीमुळं एका महिलेची प्रकृती खूपच खालावली. असं असूनही तिला रुग्णालयात वेळेवर उपचार मिळाले नाही. त्यानंतर दुसऱ्या रुग्णालयात दुसरी शस्त्रक्रिया करून महिलेचा जीव वाचवण्यात आला. आता या प्रकरणात चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. रीना गोन्नाडे गर्भावस्थेदरम्यान डागा हॉस्पिटलमध्ये नियमित उपचार घेत होती. प्रसूतीच्या वेळी तिचं सिझेरियन ऑपरेशन होणार होतं. त्याचवेळी डॉक्टरांनी कौटुंबिक नियोजन शस्त्रक्रियेचा सल्ला दिला. कुटुंबियांना वाटले की दोन्ही शस्त्रक्रिया एकाच वेळी झाल्या तर बरं होईल आणि रीना लवकर बरी होईल. परंतु डॉक्टरांच्या एका गंभीर चुकीमुळं रीनाचं आयुष्य संघर्षात आलं. ऑपरेशननंतर सुरुवातीला सर्व काही सामान्य वाटत होतं. बाळाच्या जन्मामुळं संपूर्ण कुटुंब आनंदात होतं आणि रीनाची तब्येतही ठीक असल्यासारखी भासत होती. मात्र 2 दिवसांनी तिची तब्येत बिघडू लागली. पोटात सुजायला लागलं आणि वेदना वाढू लागल्या. तेव्हा सगळ्यांच्या लक्षात आलं की काहीतरी बिनसलंय. रीना तेव्हाही डागा हॉस्पिटलमध्येच होती. तिथल्या डॉक्टरांनी सोनोग्राफी केली, पण त्यांना काहीच लक्षात आलं नाही. त्यांनी सामान्य औषधं दिली, परंतु स्थितीत काही सुधारणा झाली नाही. पुढे आणखी काही तपासण्या झाल्या, पण निदान होत नव्हतं. शेवटी रीनाची स्थिती इतकी गंभीर झाली की जर वेळेवर तिला दुसऱ्या रुग्णालयात नेलं गेलं नसतं तर तिचा प्राण वाचवणं कठीण झालं असतं. तिला तातडीनं मेडिकल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथील डॉक्टरांनी सोनोग्राफी केल्यावर लक्षात आलं की फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशन दरम्यान डॉक्टरांकडून चुकून मोठ्या आतड्याला जखम झाली होती, ज्यामुळं तिची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चालली होती. वरिष्ठ डॉक्टरांच्या टीमनं तात्काळ ऑपरेशन करून रीनाचा जीव वाचवला. आता 10 दिवसांनंतर तिची स्थिती काहीशी सुधारली आहे, मात्र ती अजूनही आपल्या नवजात मुलीपासून दूर आहे. सुदैवानं आता तिच्या जीवाला धोका नाही. या प्रकरणात दोषी डॉक्टरांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि एक चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे.
त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तिच्या आतडीला मार लागलेला असल्यामुळे तिच्या पोट काही कमी होत नाही आहे, तर तुम्हाला आत्ताच्या आत्ताच मेडिकलला न्यावं लागेल आणि सर्जरी करावं लागेल. तर आम्ही तिथे 9:30ला रात्रीच्या दरम्यान घेऊन गेलो आणि मग तिथे पूर्ण प्रोसेसर झाल्यानंतर त्यांनी ओटीला टाकलं तिला आणि तिथे तिचा सर्जरी झाली. सर्जरी झालीमुळे असल्यामुळे ती आता मेडिकललाच आहे.
डॉक्टरांनी लापरवाहीने तिला ऑपरेशनच्या दरम्यान जे लिव्हरला कात्री लावली आणि कात्री लावल्यामुळे तिची भरपूर प्रकृती खराब झाली. एकदम गंभीर प्रकृती खराब झाल्यानंतर तिला खूप वेदना झाल्या, तरी डॉक्टरांनी काही लक्ष दिलं नाही. डागा हॉस्पिटलला वारंवार अशा प्रकारच्या लापरवाही होत आहे, त्याच्यामुळे मुलीची आई, मुलीची मामी सगळ्यांनी तक्रार करण्याचा हे केला, संकल्प केला आणि तहसील पोलीस स्टेशनला या सगळ्या गोष्टीची तक्रार करण्यात आलेली आहे.